नमस्कार, मी रेणुका. रेणूज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या हिवाळा सुरू झाला आहे आणि खूप छान मटर बाजारात यायला लागले आहेत. तर आज आपण बघूया मटार भात, जो की टिपिकल महाराष्ट्रीयन रेसिपी आहे आणि खूप चवदार लागते, खूप हेल्दी पण आहे. चला सुरुवात करूया मटार भाताला. त्यामध्ये सर्वात प्रथम तांदूळ, आलं लसूणची पेस्ट, लसूण निवडलेला, मिरच्या, आलं, कोथिंबीर धुवून चिरलेली, सुकं खोबरं, निवडलेले मटार, नारळाचं दूध, खडा मसाला, काजू, मीठ आणि तूप हे साहित्य आहे. अर्थातच तेलही घेतलं आहे. आता मिक्सरला हिरवं वाटण करून घ्यायचं आहे, ज्यामध्ये आलं लसूण, हिरवी मिरची, मी इथे 3-4 हिरव्या मिरच्या वापरल्या. आमच्याकडे मिरच्या जरा जास्त खातात, तिखट आवडतं सगळ्यांना, त्यामुळे पण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता मिरच्या, पण मिरच्यांनी चव अतिशय छान येते. आता ह्यामध्ये थोडं आलं घालतीये मी, बारीक चिरलेली धुवून घेतलेली कोथिंबीर पण मी यात ॲड करणार आहे. कोथिंबीरीने अतिशय उत्कृष्ट फ्लेवर येतो आणि रंगही छान येतो. भात करत असताना इतका सुंदर सुगंध येतो कोथिंबीर वापरल्यावर, पूर्ण घरात सुगंध दरवळतो. त्यामुळे तुम्हीही अशा प्रकारचा मसाला करा आणि करून बघा, हा भात खूपच छान लागतो. आता मी इथे मिक्सरला एक 2-3 वेळा फिरवून बारीक मसाला वाटला. कुकरला तेल टाकून त्यात 2 तमालपत्र, थोडासा छोटासा दालचिनीचा तुकडा हे परतवून घेणार आहे. दालचिनी आणि तमालपत्र ह्यांनी चव उत्कृष्ट होते भाताची. त्यानंतर मी यात ह्यात मी थोडं काजू ॲड करते. काजू ॲड करून त्याला चांगला गोल्डन ब्राऊन रंगावर परतवून घेणार आहे. काजू परतवून घेतल्याने लागतो तर खमंग, पण दिसतोही फार छान भातामध्ये. I am sure तुमच्याहीकडे भाताच्या अशा नवनवीन उत्तम प्रकारच्या रेसिपीज असतील. प्लीज कमेंटमध्ये मला कळवा तुम्ही या हिवाळ्याच्या सीझनमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचा मसाले भात किंवा भाताचे प्रकार करता, मलाही ऐकायला आवडेल ते. तुमच्याकडे कुठल्या प्रकारचे भात आवडतात. आता इथं बघू शकता तुम्ही काजू छान ब्राऊन झालेला आहे. या पॉइंटला मी ह्याच्यामध्ये 2 चमचे आलं लसूणची पेस्ट घालून घेणार आहे. तसा हिरव्या वाटणातही आलं लसूण आहे, पण असा आलं लसूण घातल्यानंतर अजून छान चव येते भाताला. तुम्ही अवॉइड करू शकता जर तुमच्याकडे आलं लसूण कमी खाणं प्रिफर करत असतील तर, पण छान चव येते. आता हिरवं वाटण ॲड करून पुन्हा एकदा परतवून घ्यायचं आहे.
इथे 1 कप मटर मी येथे ॲड करणार आहे. प्रमाण तुम्ही नोट करून घ्या, या प्रमाणाने केलात तर कधीच रेसिपी फसणार नाही आणि छान होईल, मोकळा सुटसुटीत छान भात होईल. जरा लवकर लवकर परतवायचा आहे. माझाच थोडंसं लागणार होता मसाला, पण मी परतवला आणि तो लागलेला मसाला काढून घेतला. तुम्ही जरा लक्ष ठेवा, असं होऊ शकतं. आता इथे मी धुतलेला तांदूळ ॲड करते आहे. 2 कप मेजरिंग कपनी तांदूळ ॲड केलेला आहे. तांदूळ मी धुवून अर्धा तास आधी भिजवून ठेवला होता. मी ते बासमती तांदूळ वापरते आहे, त्यामुळे तो धुवून जर भिजवून ठेवला तर भात छान मोकळा आणि सुटसुटीत मऊसूद भात तयार होतो. आता तांदूळ टाकल्यानंतर जरा पुन्हा परतवून घ्यायचा आहे, पण थोडं केअरफुल, दाणा तुटायला नको भाताचा, त्यामुळे हलक्या हाताने परतवा. आता इथे या पॉईंटला आपण मीठ टाकूयात. 2 चमचे मीठ टाकलं आहे आणि एवढ्या प्रपोर्शनला 2 चमचे मीठ छान उत्तम होतं आणि भाताचा चवही चांगली झाली होती. आमच्याकडे सगळ्यांनी फार एन्जॉय केला हा भात. आता इथे मी मसाला टाकणार, काळा मसाला. हा मसाला मी घरी तयार करते, तुम्ही विकतही ऑनलाईन मागवू शकता. आता या पॉईंटला मी दोन कप मेजरिंग कपनी नारळाचं दूध ॲड केलं आहे. म्हणजे 1 कप मटार, 2 कप तांदूळ, 2 कप नारळाचं दूध आणि 2 कप पाणी. पाणी मी इथे थंडच ॲड करते आहे. 2 कप पाणी मी ॲड केलं. आता पाणी ॲड केल्यानंतर आणि नारळाचं दूध ॲड केल्यानंतर छान हलक्या हाताने परतवून घ्या. फक्त लक्षात असू द्या, भाताचा दाणा तुटायला नको. रंग किती छान आलाय बघा, अगदी अप्रतिम, बघूनच खावासा वाटतोय भात. इथे मी 2 ते 3 शिट्या घेतल्या भाताला आणि आता भाताची वाफ निघून गेल्यानंतर मी झाकण उघडलं कुकरचं. बघू शकता तुम्ही, मोकळा सुटसुटीत भात झालाय. काजू मटार सगळेच कलर्स किती उठून निखरून आलेले आहेत. लिंबासोबत मी हा भात सर्व करते. वरनं लिंबू पिळून थोडं खोबरं तूप घालून हा भात सर्व करा. सुकं खोबऱ्याने याला गार्निशिंग पण छान होतं आणि लागतंही छान. आम्ही विदर्भात सुकं खोबरं खूप खातो. तुम्हाला ओलं खोबरं हवं असेल तर तुम्ही ओलं खोबरं टाकू शकता. अशा प्रकारचा भात तुम्ही करा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्ही ही रेसिपी केल्यावर तुमच्याकडे सगळ्यांना आवडली का. माझं चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी मला माझ्या चॅनलला भरभरून प्रेम द्या. Thank you so much.